हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या ट्रान्सफरचं रहस्य. वडील गेलेला आता 3 महिने झाले होते. घरात सगळं काही थंड, शांत, निशब्द झालं होतं. आई दररोज देवासमोर दिवा लावायची, पण तिच्या चेहऱ्यावरचं ओझं अजून उतरलं नव्हतं. मी सागर, त्यांचा एकुलता एक मुलगा. वडील बँकेत काम करायचे. प्रामाणिक, व्यवस्थित आणि खूप कडक माणूस म्हणून ओळखले जायचे. त्यांच्या निधनानंतर घरातील सगळ्या बँक कामांची जबाबदारी माझ्याकडे आली. एक दिवस मी बँकेत गेलो, वडिलांचं खातं बंद करण्यासाठी, फिक्स्ड डिपॉझिट तपासण्यासाठी आणि थोडीशी माहिती घेण्यासाठी. पण खात्यात काहीतरी विचित्र लक्षात आलं. प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला एक ऑटोमॅटिक ट्रान्सफर होत होती. 7,500 to AR foundation. मी एक क्षण थांबलो. हे काय आहे? बँक मॅनेजरला विचारलं. तो म्हणाला, "सागरजी, हे ट्रान्सफर तुमच्या वडिलांनी स्वतःच सेट केलं होतं. दर महिन्याला ही रक्कम गेली 2 वर्षं एका अकाउंटमध्ये जाते. पण कुठलं फाउंडेशन आहे त्याचा तपशील आमच्याकडे नाही." माझ्या मनात शंकेचं बीज पेरलं गेलं. त्या रात्री घरी आल्यावर मी वडिलांच्या जुन्या फायली, पेपर आणि डायऱ्या उघडून बसलो. त्यांची हस्ताक्षरं पाहून मन भरून आलं. पण त्या पानांमध्ये मला AR असं काहीच मिळालं नाही. आईला विचारलं, "आई, तुला माहीत आहे का AR foundation म्हणजे काय?" ती थोडा वेळ गप्प राहिली. नंतर म्हणाली, "नाही बाळा. तुझे वडील फार गुपचूप काही काम करायचे, पण असं काही त्यांनी कधी सांगितलं नाही." आईच्या चेहऱ्यावर काहीतरी अडखळलेलं होतं. जणू तिला थोडं माहीत होतं, पण ती सांगू इच्छित नव्हती. दुसऱ्या दिवशी मी गुगलवर शोध घेतला. शेवटी एका छोट्या शहरात, अहमदनगर जिल्हा, राहुरी रोड, AR foundation नावाचं एक NGO सापडलं. त्यांचा छोटा वेबसाईट होता आणि त्यावर एक ओळ लिहिलेली होती, "Helping the visually impaired children find light in their world." म्हणजे अंध मुलांच्या शिक्षणासाठी हे फाउंडेशन काम करतं. पण तरीही वडिलांचा त्यांच्याशी काय संबंध?
मी थेट त्या पत्त्यावर गेलो. तिथं एक लहानशा इमारतीत मुलं बसलेली होती. काही जण ब्रेलमध्ये वाचत होती, काही जण गाणी म्हणत होती. खूप साधं पण समाधानाने भरलेलं वातावरण होतं. त्या संस्थेच्या प्रमुख मॅडमना भेटलो. मी विचारलं, "मी सागर देशमुख. माझ्या वडिलांचं नाव अरविंद देशमुख. गेल्या 2 वर्षांपासून या फाउंडेशनला दर महिन्याला पैसे जात होते. तुम्हाला माहिती आहे का?" त्यांच्या चेहऱ्यावर एक हलकी स्मितरेषा उमटली. त्या शांतपणे म्हणाल्या, "अरे अरविंदजी? हो. ते दर महिन्याला या मुलांच्या शिक्षणासाठी देणगी पाठवायचे. पण एक खास कारण होतं." मी थोडा पुढे सरकलो. "काय कारण?" त्या म्हणाल्या, "त्यांची एक जुनी मैत्रीण होती, अनुराधा. ती आमच्याकडे एकेकाळी येत असे. तिचा मुलगा राहुल जन्मतःच अंध होता. ती एकटीने मुलाला शिकवायचा प्रयत्न करत होती. पण आर्थिक अडचणींनी ती थकली होती. तेव्हा तुमच्या वडिलांनी गुपचूप त्याचं सगळं शिक्षण आपल्यावर घेतलं." मी काही क्षण गप्प झालो. "म्हणजे माझ्या वडिलांची जुनी मैत्रीण?" "हो," त्या हळू आवाजात म्हणाल्या. "ती कॉलेजमधली ओळख होती. दोघांनी लग्नाच्या आधी एकमेकांना वचन दिलं होतं, काही झालं तरी एकमेकांच्या अडचणीत मदत करायची. लग्नानंतर दोघांचं आयुष्य वेगळं गेलं, पण ते वचन अरविंदजींनी कधी विसरले नाहीत." मी त्या दिवशी संस्थेतील राहुलला भेटलो. तो 12वी मध्ये शिकत होता. हुशार, नम्र आणि आश्चर्य म्हणजे त्याच्या बोलण्यात माझ्या वडिलांचीच छटा होती. "सागर काका, अरविंद काका म्हणायचे, दृष्टी नाही म्हणून स्वप्नं थांबवायची नसतात. प्रकाश बाहेर नाही, आत शोधायचा असतो." त्या शब्दांनी माझ्या डोळ्यात पाणी आलं. माझ्या वडिलांनी कधीच आमच्यासमोर दान, दया किंवा दाखवण्यासारखं काही केलं नव्हतं. पण त्यांच्या मनात माणुसकी किती खोल होती हे मला आता उमगलं. मी निघताना राहुल म्हणाला, "काका, अरविंद काकांनी सांगितलं होतं, जेव्हा तू स्वतःवर उभा राहशील, तेव्हा माझ्या मुलाला सांग की मी अभिमान बाळगतो. आज मी सांगू शकतो ना?" मी गप्प झालो. उत्तर द्यायचं कसं तेच समजलं नाही. घरी आल्यावर आई माझ्याकडे बघत होती. मी शांतपणे सगळं सांगितलं. तिच्या डोळ्यात पाणी आलं, पण ती हसली. "हो सागर, मला वाटत होतं त्यांचं काहीतरी गुप्त काम आहे. पण ते वाईट असेल असं वाटलं नव्हतं. मी आता अभिमानाने सांगू शकते की तुझे वडील फक्त चांगले नव्हते, ते माणुसकीचं खरं रूप होते."
त्या रात्री कपाटातून वडिलांचा एक छोटासा डायरीसारखा नोटपॅड मिळाला. त्याच्या शेवटच्या पानावर लिहिलेलं होतं, कधी कधी नाती सांगायची नसतात, ती जगायची असतात. अनुराधाला दिलेलं वचन पाळलं, तिच्या अंध मुलाला प्रकाश मिळवून दिला, म्हणजे माझं आयुष्य व्यर्थ गेलं नाही. मी त्या महिन्यानंतर ट्रान्सफर थांबवली नाही. उलट मी ती वाढवली. आता दर महिन्याला 10,000 त्या फाउंडेशनला जातात, माझ्या वडिलांच्या नावाने. आईने त्यांच्या फोटोसमोर एक फूल ठेवलं आणि म्हणाली, अरविंद, तुझं काम मी आणि सागर पुढं नेऊ. त्या दिवशी मला समजलं, काही रहस्ये उलगडल्यानंतरही हृदयात एक नवीन प्रकाश फुलतो. त्या ट्रान्सफरच्या आकड्यांमागे लपलेलं ते नातं, ते वचन आणि ती माणुसकी, तीच होती त्या ट्रान्सफरचं खरं रहस्य.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.